भातकुली ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर सिस्टर नर्स करत आहे अजब गजब कारभार. भातकुली येथे कोरोना लसीकरण सुरू आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात रुग्णालयातील कर्मचारी वर्ग म्हणजे डॉक्टर सिस्टर यांच्या नातेवाईकांना व त्यांच्या ओळखीच्या व्यक्तींना दिले जात आहे प्राधान्य. अशा प्रकारामुळे भातकुली तालुक्यातील जनता लसीकरणापासून वंचित राहत आहे.
यहाँ पे हम लोग वैक्सीनेशन देते हैं, अभी कोवैक्सीन चालू है. यहाँ पे हम लोग को जितने डोज अलॉट करते हैं, हम लोग जो लोग पहले आएंगे उनको वो डोज देते हैं. ऐसा कोई भी डिस्टिंग्विश हो रहा नहीं है कि अमरावती के लोगों को देंगे या भातकुली के. समझो हम लोग के पास सौ डोज आए हैं तो जो लोग सौ पहले आते हैं उनको हम ये डोज देते हैं. तो मैं आपको इतना ही बोलना चाहती हूँ कि आप भातकुली में अगर रहते भी हो तो आप यहाँ पे आइए, आपको वैक्सीन मिलेगी. ऐसा कोई भेदभाव नहीं होगा कि अमरावती के लोगों को ही दे रहे हैं. जो पहले आएगा उसको यहाँ वैक्सीन मिलेगी.
भातकुली तालुक्यातील व्यक्ती लसीकरणासाठी जर गेले तर डॉक्टर सिस्टर नर्सच्या माध्यमातून नागरिकांना सांगितले जात आहे लस संपली, त्यामुळे वैतागून नागरिक घरी वापस येत आहे आणि त्यानंतर डॉक्टर सिस्टर यांच्या जवळच्या व्यक्तींना लस दिली जात आहे. अशा प्रकारामुळे भातकुली तालुक्यातील जनता लसीकरणापासून वंचित ठेवली जात आहे.
भातकुली येथे कोव्हॅक्सिन लस सध्या दिली जात आहे. तरी काही जनतेचं असं म्हणणं आहे की भातकुली येथील जनता ह्यापासून पूर्ण वंचित राहत आहे आणि अमरावतीच्या जनतेला प्राधान्य दिले जात आहे.
हं. बरोबर.
परंतु मला हेच सांगायचं आहे सर्व जनतेला, सर्व नागरिकांना की असं कुठलंही काम इथे होत नाही.
हां. हं.
जेही लोक लाईनमध्ये येत आहेत त्यांना आपण घेत आहे आणि आधार कार्ड जे आहे ते वेळेवर व्हेरीफाय होतं.
हां. हां.
त्यामुळे हा समोरचा व्यक्ती हा भातकुलीचा आहे का अमरावतीचा आहे असं डिफरन्सिएशन करण्यासारखा काहीच भाग नाही आहे.
हां.
सर्वांना आपण लाईननी घेत आहे आणि त्याचप्रमाणे आपण सगळ्यांना लस देत आहे.
हं.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.